नमस्कार. भूमी आणि प्रशांत फोनवर बोलत असतात. त्यांचं बोलणं निलांबरी चोरून ऐकत असते. भूमी प्रशांतला सांगत असते, अरे प्रशांत, मला पारितोष सरांनी एकच खूप छान आयडिया दिलेली आहे. त्यावेळी प्रशांत म्हणतो, कोणती आयडिया दिली तुला ताई त्यांनी? त्यावेळेला भूमी सांगू लागते, पारितोष सर असं म्हणाले, जर तुला रागिणीचं काळं सत्य सगळ्यांसमोर आणायचं असेल तर तुला महाजनांच्या घरी जाऊन राहावं लागेल. त्यामुळे मी आता महाजनांच्या घरी जाण्याचा विचार केला आणि मला एक युक्ती सुचली आणि त्यानुसार मी महाजनांच्या घरी आता राहायला आली आहे. ते ऐकून प्रशांत खूपच खुश होतो. प्रशांत म्हणतो, खूपच छान आयडिया दिली तुला पारितोष सरांनी. त्यावर भूमी म्हणते, हो ना. प्रशांतचं आणि भूमीचं बोलणं निलांबरीने चोरून ऐकलेलं असतं. निलांबरीला आता कळून चुकलेलं असतं की पारितोषनेच भूमीला त्या घरात जाण्यासाठी मदत केलेली आहे आणि ती आयडिया पारितोषनेच दिलेली आहे. त्यामुळे निलांबरी धावत जाऊन आपला फोन उचलते आणि पौर्णिमाला फोन करते आणि म्हणते, पौर्णिमा, अगं तुला माहिती आहे का भूमीला कोण मदत करत आहे? त्यावर पौर्णिमा म्हणते, कोण आई? त्यावर निलांबरी सांगू लागते, पौर्णिमा, भूमीला मदत करणारी दुसरी तिसरी व्यक्ती कोण नसून ती आहे पारितोष. पारितोष हे नाव ऐकल्यावर पौर्णिमा तडक फोन ठेवते आणि पळत पळत रागिणीकडे जाते. रागिणीला म्हणते, अहो तुम्हाला सांगू का भूमीला नेमकं मदत कोण करत आहे? त्यावेळी रागिणी म्हणते, कोण करत आहे मदत भूमीला? त्यावेळी पौर्णिमा सांगू लागते, माझ्या आईचा आत्ताच कॉल आला होता. ताई भूमी आणि प्रशांत फोनवर बोलत होते. त्यांचं बोलणं आईने चोरून ऐकलं आणि त्यावेळी तिला कळलं की तिला मदत करणारी दुसरी तिसरी व्यक्ती कोण नसून ती पारितोष आहे. पारितोष हे नाव ऐकल्यावर रागिणीची तर हवाच जाते. रागिणी म्हणते, एवढ्या मोठमोठ्या व्यक्ती भूमीला मदत कशा काय करतात आणि प्रत्येक वेळेला तिला मदत करायला मोठ्या व्यक्ती कशा धावून येतात हे रागिणीला आता कळत नसतं. रागिणी म्हणते, या भूमीला मदत करणाऱ्यांची संख्या खूपच आहे आणि मला तर आता यात जिंकायचं आहे, मी काय करू? आता रागिणी पुढे काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.